पश्चिम मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांच्या प्रचारार्थ औद्योगिक वसाहत वाळूज येथे कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून कामगारांच्या विविध संघटना, युनियनचा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे.
महाराष्ट्रामध्ये कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि हा पाठिंबा देण्याचं एकमेव कारण आहे की देशामध्ये, राज्यामध्ये नाही तर देशामध्ये सुद्धा या भाजप आणि त्यांच्या सरकारनं कामगार कायदे धुळीस मिळवलेले आहेत. शेतकरी सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही, कामगार सुरक्षित नाही आणि एकीकडे कामगारांना देशोधडीला लावून जे काही कामगारांनी लढून जे काही कामगार कायदे मिळवले होते ते कामगार कायदे मोडीत काढून चार श्रमसंहिता निर्माण केलेला आहे. त्यामुळं कामगारांना कुठलेही त्यांचे जे काही अधिकार आहेत ते अधिकार अबाधित राहणार नाहीत. कामगार हा रस्त्यावर येणार नाही, त्याला संघटना करण्याचा अधिकार राहणार नाही, त्याला परमनंट होण्याची गॅरंटी राहिलेली नाही, त्याची बाजारामध्ये जी काही पत आहे ती पतसुद्धा बाजारामध्ये राहणार नाही. आणि हे जर टिकवायचं असेल तर राज्यामध्ये परिवर्तन केल्याशिवाय आणि महाविकास आघाडीला निवडून दिल्याशिवाय, कामगार संघटनेशिवाय आणि शेतकऱ्यासमोर दुसरा पर्याय नाही. त्याचबरोबर देशामध्ये आणि राज्यामध्ये जे काही लाडकी बहिणीच्या नावानं जे काही खोटा प्रचार केला जातोय, तर कामगारावर हा जो काही अन्याय आहे, हा अन्यायसुद्धा कामगाराच्या विरोधामध्ये आहे. त्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगलं राज्य निर्माण करण्याचं आणि कामगार वर्गाला आणि शेतकऱ्यांना आणि महिलांना सुरक्षित. पश्चिम वार्डातून राजेभाऊ शिंदे ह्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना कामगार संघटना संयुक्त कृती समितीने बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी आम्ही रात्रंदिवस फिरत आहोत. आणि आज सुद्धा आम्ही गुडियरच्या कंपनी गेटवर कामगारांची जाहीर सभा घेऊन कामगारांनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि मोठ्या प्रचंड संख्येने, मोठ्या संख्येने त्यांना निवडून आणण्याचा निर्धार कामगार वर्गाने केलेला आहे. आणि CITUचा सर्व कामगार आणि या परिसरातला सर्व कामगार शिवसेनेचा असेल किंवा भारतीय कामगार सेनेचा आणि सीटूचा हा कामगार राजू शिंदे भाऊ यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहेत आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत असे आम्ही कामगार वर्गाने शपथ घेतलेली आहे.